पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा की जो प्रायव्हेट BAMS बीएचएमएस कॉलेजसाठी असतो. पण यामध्ये महत्वाचा एक विषय की जो आपण आज चर्चेला घेतोय, खूप साऱ्या सीट्स रिकाम्या दिसत आहेत, जॉईनिंग जे आहे तर ते थोडं कमी झालेलं दिसतंय. मग याच्या मागचं रिझन काय असेल, याचा कट ऑफवर काय इफेक्ट होऊ शकतो, म्हणजे दोन्ही प्रकारच्या विषयाला या ठिकाणी आपण चर्चेला घेऊया. पण आता महत्वाचा विषय की काही कॉलेजेस वाढलेत का? बघा, आता जर समजा आपण स्टेट कोटाचं जर पीडीएफ बघितलं तर यामध्ये सुरुवातीला गव्हर्नमेंट कॉलेज आहे की आर ए पोदार पासून सुरुवात झालेली दिसते. मग आता महाराष्ट्रामध्ये बावीस गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस आहेत BAMS चे, तर त्यापैकी फक्त एकवीस कॉलेज या लिस्टमध्ये आलेले दिसतात. थोडक्यात एक कॉलेज जे की पुण्याचं आहे तर ते आपल्याला सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध नाही, तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचंय. यानंतर जर समजा आपण प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला बीएमएसच्या, तर एक पासून इथं स्टार्ट झालेलं आहे वाय एम टी आयुर्वेदिक कॉलेज खारघर नवी मुंबईचं. याचं जे समजा सुरुवातीपासून जर आपण बघत गेलो तर जे एंड आहे तर तो एकशे दहा वर आलेला आहे. म्हणजे थोडक्यात एकशे दहा कॉलेजेस BAMS चे की जे सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज आहे की जे सेकंड राऊंडसाठी चॉईस फिलिंगला उपलब्ध आहे. याचा अर्थ या राऊंडमध्ये सेकंड राऊंडमध्ये BAMS ची संख्या वाढलेली आहे. आता बीएचएमएस बद्दल काय झालं तर ते पण आपण बघूया. पण यामध्ये सीट्स किती वॅकंट आहे, फर्स्ट राऊंडला जॉईनिंग झालेलं आहे पण मुलांनी जॉईन नाही केल्या सीट्स, त्याचं कारण काय असावं, याचा कट ऑफवर काय इफेक्ट होईल. बघा, आता जर एक विचार केला आपण तर स्टेट कोटामध्ये चार हजार दोनशे बत्तीस सीट्स आहे, तर हे सगळं मी व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. पण एकदा ऑल इंडियाचं बघा, ऑल इंडियामध्ये ज्या सीट्स आहेत तर त्यापैकी पहिलं जे कॉलेज आहे की जे वाय एम टी आहे तर याच्या सहा सीट्स वॅकंट आहे. आता नंबर दोनचं जे कॉलेज आहे की जे आहे आयुर्वेदिक कॉलेज नाला सोपारा, तर याच्या पण सहा जागा रिक्त आहे. त्यानंतर एक एक, आता हे शून्य म्हणजे सगळं जॉईनिंग झालं. तर कॉलेज आहे मित्रांनो नक्कीच एक नंबरचं कॉलेज आहे सुमितीबाई शहा आयुर्वेदिक महाविद्यालय हडपसर पुण्याचं. आता या पुण्याच्या कॉलेजमध्ये झिरो सीट्स आहेत ऑल इंडियामध्ये, स्टेट कोटामध्ये काही सीट्स आहेत वॅकंट, पण आता याचं सगळं कॅल्क्युलेशन बीएचएमएस सह या ठिकाणी आमच्या टीमनं केलेलं आहे. तर ते बघा, आता सुरुवातीला स्टेट कोटामध्ये काय झालेलं आहे बघा, पंच्याऐंशी टक्के state quota government B M S college की जे एकवीस कॉलेजेस आहेत आता नेमके आपण बघितले, तर या एकवीस कॉलेजेसमध्ये टोटल चौदाशे नव्याण्णव सीट्स आहेत एकवीस कॉलेजेसमध्ये. आता चौदाशे नव्याण्णव स्टेट कोटामध्ये, काही सीट्स ऑल इंडियामध्ये जातात त्या मी वगळून घेतलेल्या आहे, फक्त स्टेट कोटामधल्या सीट्स आमच्या टीमने या ठिकाणी घेतलेल्या आहे. ओके, आता यापैकी सातशे एकाहत्तर जागा गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड BAMS कॉलेजच्या रिकाम्या आहे. आता विचार करा, सातशे एकाहत्तर आणि चौदाशे नव्याण्णव म्हणजे जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त seats गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड कॉलेजमध्ये व्हॅकंट दिसत आहेत. रिझन काय असावं? नक्कीच मुलांनी जॉईनिंग केलं नाही, अलॉटमेंट तर झालेल्या होत्या पण जॉईनिंग केलं नाही. मग आता नेक्स्ट राऊंडवर याचा काय इफेक्ट होईल व्यवस्थित अनालाइज करूया. बघा आता प्रायव्हेट BAMS, आता प्रायव्हेट BAMS मध्ये टोटल सीट जे आहेत तर त्या नवीन कॉलेजेस धरून आणि मुस्लिम मायनॉरिटी जे इतर कॉलेजेस आहेत सीट जे आहेत तर त्या चौद सात हजार चारशे एकोणतीस आहे. तर यामध्ये मी थोड्या मायनॉरिटीच्या ज्या सीट्स आहेत तर त्या मायनस केलेल्या आहे. ज्या प्युअर आहेत मायनॉरिटीचे कॉलेजेस सोडून इतर जे कॉलेजेस आहेत तर त्याच्या सीटचा आपण विचार केला तर सात हजार चारशे एकोणतीस, कारण मायनॉरिटी कॉलेजमध्ये काय होतं की मायनॉरिटीच्या मुलांनाच अलॉटमेंट सुरुवातीला होत असतात, तर त्यामुळे मी त्या सीट सोडून दिलेलं आहे आणि आमच्या टीमनं ते सगळं व्यवस्थित अनालाइज करून या ठिकाणी मांडलेलं आहे. बघा आता बॅलन्स सीट किती आहे तर चार हजार दोनशे बत्तीस. ओके, आता हा नंबर बघा आणि हा नंबर बघा, म्हणजे इथं सुद्धा पन्नास टक्केपेक्षा जास्त ज्या सीट्स आहेत तर त्या वॅकंट आहेत प्रायव्हेट BAMS कॉलेजच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त. आणि इथं सुद्धा तेच चित्र दिसतंय, म्हणजे पहिल्या राऊंडचं जॉईनिंग जे आहे तर ते खूप कमी झालेलं आहे. आता बघा हेच जर आपण बीएचएमएस चा विचार केला तर गव्हर्नमेंट बीएमएच बीएचएमएस कॉलेज चोपन्न कॉलेजेस चोपन्न सीट्स आहेत तर त्यापैकी चाळीस सीट रिकाम्या आहे, म्हणजे जॉईनिंग किती झालं असावं तर फक्त चौदा मुलांनी कॉलेज जॉईन केलेलं आहे. त्रेसष्ट सीट आहे टोटल या कॉलेजमध्ये, त्यापैकी काही सीट ऑल इंडियामध्ये जातात, चोपन्न स्टेटमध्ये येतात आणि त्यापैकी चाळीस सीट्स वॅकंट आहेत. जळगावचं एकच कॉलेज आहे आणि चाळीस सीट्स म्हणजे जॉईनिंग फक्त चौदा मुलांनी केलेलं आहे. मग आता परत private B B H M S दोन हजार सातशे पन्नास सीट्स आहेत तर त्यापैकी सोळाशे अठ्ठेचाळीस रिकामे आहे. आता हेच जो आपला बावन्न हजार रुपये वाला रजिस्ट्रेशन वाला कोटा आहे तर त्यामध्ये प्रायव्हेट बीएमएसच्या तेराशे अकरा जागा होत्या तर त्यापैकी या राऊंडला पाचशे पंधरा सीट्स आलेल्या आहे. बघा यामध्ये काही नवीन कॉलेजेसच्या सीट्स वाढलेल्या आहे पण हा नंबर पण काही कमी नाही, व्यवस्थित नंबर या. त्यानंतर हे बीएचएमएसचं पण तुम्हाला दिसतंय. बरं, आता यानंतर याला आपल्याला कट ऑफच्या दृष्टिकोनातून कसं अनालाइज करता येईल बघा. तुम्ही जर नवीन असाल सबस्क्राईब करा. अजून एक विषय की आता याला अनालाइज करत असताना तुम्हाला काय करायचं, आता jijau academy मध्ये काही बऱ्याच मुलांनी रिटेन्शन दिलेलं आहे आणि आम्ही नवीन ऍडमिशन परत घेणं सुरू केलेलं आहे. तुम्हाला जर jijau academy जॉईन करायची असेल तर महाराष्ट्र काउन्सिलिंग एवढा मेसेज करा, तुम्हाला फीचे डिटेल्स शेअर करण्यात येतील, कारण आमच्या काही सीट्स वॅकंट झालेल्या आहे. आता विषय येतो कट ऑफवर की सर कट ऑफवर काय इफेक्ट होईल याचा, तर लक्षात घ्या तुम्ही सध्या सुद्धा लगेच याचे आन्सर काढू शकता. तर दोन शक्यता वर्तवल्या जाऊ शकतात, पहिली आणि दुसरी. आता दोन मध्ये नेमकं काय आपल्याला काय काय या ठिकाणी सांगता येईल तर बघा, ज्यावेळेस समजा पहिला राऊंड लागला होता, आर वन लागला होता, मुलांना अलॉटमेंट झालेले होते, मुलं कॉलेज जॉईनिंग साठी गेलेले होते, ठीक आहे. आता बऱ्याच मुलांनी काय केलं की कॉलेज जॉईन न करतानाच ते घरी आले.
का बरं? कारण कॉलेज नाही आवडलं सर, त्यांचा स्कोअर तर चांगला होता पण त्यांनी कॉलेज सोडून दिलेलं आहे. मग आता जे मुलं कॉलेज सोडणारे होते तर नक्कीच त्यांचा जो स्कोअर आहे तर तो चांगला स्कोअर होता, कारण त्यांना अलॉटमेंट झालेले होते आणि चांगल्या स्कोअरला अलॉटमेंट होऊन सुद्धा त्यांनी कॉलेज जॉईन न केल्यामुळं सीट्स वॅकंट राहिल्या. मग आता ह्या राऊंडला परत त्यांनी जर का सगळेच्या सगळे चॉईस लिस्टमध्ये कॉलेज ठेवले, नवीन पण टाकून दिले, तर नक्कीच या राऊंडच्या कट ऑफवर जास्त इफेक्ट होणार नाही. कारण हायर स्कोअरवाले पहिल्या राऊंडमध्ये अलॉटमेंट होऊन त्यांनी कॉलेज सोडून दिले, ते आता सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंग करताना परत एकदा चॉईस फिलिंगमध्ये उतरणार. तर त्यामुळं जे कमी स्कोअरवाले तर आता त्या कमी स्कोअरवाल्यांचा विचार होईल का, तर हे आपल्याला पुढं बघता येईलच. पण मला तरी वाटतं की जर हायर स्कोअरवाल्यांनी परत नव्यानं चॉईस फिलिंग करायला सुरुवात केली, जास्तीत जास्त कॉलेजेस टाकले, तर कट ऑफवर इफेक्ट होणार नाही. जागा जरी रिक्त असल्या तरी सुद्धा जे चांगल्या स्कोअरवाले मुलं पहिल्या राऊंडला जॉईन झाले नाही तर ते सेकंड राऊंडमध्ये जर का उतरले तर विषय संपला, कट ऑफवर जास्त इफेक्ट होणार नाही. आता दुसरी शक्यता काय आहे बघा. दुसरी शक्यता अशी वर्तवल्या जाऊ शकते की फर्स्ट राऊंडला अलॉटमेंट झालेलं होतं मुलांना, पण या फर्स्ट राऊंडला अलॉटमेंट झालेले जे मुलं आहे तर ते ऑलरेडी कुठेतरी एमबीबीएस बीडीएस ला जॉईन होते. सुरुवाती सुरुवातीचे जे हायर स्कोरवाले होते ते, कारण तोपर्यंत आपला पहिला राऊंड जो आहे तर तो एमबीबीएस बीडीएसचा संपलेला होता आणि सेकंड राऊंड सुद्धा लागला आता, आणि सेकंड राऊंड लागल्याच्या नंतर हे सीट मॅट्रिक्स आलेलं आहे. आता सीट मॅट्रिक्स जे आलं तर बरेच मुलं जे BAMS ला जॉईन होते तर त्यांना जर का एमबीबीएस बीडीएस मिळालेलं असेल तर त्यांनी ते कॉलेज सोडून दिल्यामुळे ह्या सीट्स रिकाम्या राहिल्या असतील कदाचित. ज्या पण आपण सीट बघतोय तर त्या सीट्स रिकाम्या रिकाम्या झाल्या, मुलांनी कॉलेज जॉईन केलं आणि जॉईन करून सोडून दिलं, का बरं? त्यांना एमबीबीएस बीडीएस मिळालं म्हणून. मग अशा वेळेस ही जर शक्यता असेल जास्त तर मात्र कट ऑफ जो आहे तर तो कमी होऊ शकतो या शक्यतेमध्ये. ठीक आहे, या शक्यतेमध्ये नाही कमी होणार, कारण यामध्ये जॉईनिंगच जर नसेल केलं तर मग विषय नाही, ते आता परत नव्याने चॉईस फिलिंग करणार आहे. पण यामध्ये काय की त्यांनी जॉईन केलं होतं पण एमबीबीएस बीडीएस मिळालं आणि नंतर मग त्यांनी कॉलेजला जाऊन कॅन्सलेशन फॉर्म भरला, कारण सव्वीस तारखेपर्यंत कॅन्सलेशन फॉर्म भरण्याची डेट होती आणि तुम्हाला एमबीबीएस बीडीएस जे पण मिळालेलं आहे ते तुम्ही जॉईन करू शकत होता. तर या तारखेपर्यंत ज्या पण मुलांनी कॉलेजला जाऊन कॅन्सलेशन फॉर्म भरला तर त्या कॉलेजच्या सीट्स रिकाम्या झाल्या BAMS च्या, तर त्या या राऊंडमध्ये आल्या. तर त्यामुळं जर असं झालेलं असेल तर नक्कीच कट ऑफवर याचा परिणाम होईल, कट ऑफ थोडा ड्रॉप होऊ शकतो, थर्ड राऊंडला यापेक्षा कमी येऊ शकतो. तर या सगळ्या शक्यता यामध्ये वन मध्ये काय होईल, टू मध्ये काय होईल, तर जेव्हा राऊंड लागणार आहे तर तेव्हाच या गोष्टी क्लिअर होतील की नेमकं काय झालेलं आहे. ठीक आहे, पण एवढं मात्र नक्की की सेकंड राऊंडसाठी आपल्याकडे जास्तीत जास्त सीट्स वॅकंट आलेले आहे. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. जॉईन व्हायचा असेल तर महाराष्ट्र काउन्सिलिंग असा मेसेज करा. थांबूया, ओके, बाय.